जागा महापालिकेची, भुईभाडे टग्यांना, चोर सोडून संन्याशाला फाशी का? मिरज महापालिकेचा अजब कारभार, उरुसातील अनधिकृत दुकानदारांवर उरूस संपल्यावर कारवाईचा फार्स सुरू केला आहे. मिरज महापालिकेने पोलीस स्टेशन ते माधव टाकी व दर्गा रोड अशा अनेक ठिकाणी स्टॉल लावण्यासाठी मज्जाव केलेल्या जागेत काही राजकीय पुढारी प्रेरित कार्यकर्ते व स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ते यांनी महापालिकेच्या डोळ्यात धूळ फेकून अशा जागांचे स्वतः मालक असल्यासारखे दाखवून बाहेरील किरकोळ व्यापाऱ्यांना जागा दहा ते पंधरा हजार रुपये घेऊन भाड्याने दिले. या टग्यांनी जबरदस्त कमाई केली. आज तब्बल बारा दिवसांनी मुदत संपल्यावर महापालिकेला जाग आली. किरकोळ व्यापाऱ्यांना स्टॉल काढून घेण्यास भाग पाडले. वर प्रत्येकी पाच हजार रुपये दंड घेण्यात आला. आधीच टग्यांनी लुटलं, आता महापालिकेने दंड करून धुतलं. यावेळी हे पा व्यापारी साहेब धंदा हुआ नहीं, दंड कहाँ से भरेंगे, पहले ही हमने उन लोगों को पंधरा हजार रुपया दिया है, अब कहाँ से देंगे पैसा, अशी गयावया करत होते. हा चोर सोडून संन्याशाला फाशी असा प्रकार झाला आहे. मिरज शहरातील ख्वाजा शमाना मिरासाहेब उरुसाची ऐतिहासिक परंपरा आहे. यंदाचा सहाशे एकोणसाठावा उरूस असून सुरुवात झाल्यापासून बारा ते पंधरा दिवस उरूस सुरूच असतो. या काळात उरुसात कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. यात वेगवेगळ्या प्रकारची दुकाने, खाद्यपदार्थ, कपडे, सौंदर्य प्रसाधने अशा विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात येतात. यासाठी राज्यातून पाच राज्यातून छोटे मोठे व्यापारी उदरनिर्वाहासाठी येतात. महापालिकेकडून दरसाल पाळणा लावण्यासाठी मिरज हायस्कूल आणि ब्लड बँक शेजारी जागेचा लिलाव काढला जातो. ऑनलाईन पद्धतीने असले तरी नेहमीचे ठेकेदार सर्व परफेक्ट नियोजन करून जागा ताब्यात घेतात आणि लाखो रुपयांचा नफा दहा ते बारा दिवसात मिळवतात. यामुळे छोट्या मोठ्या पाळण्याचा दर अरवा अवाच्या सवा होतो. हा प्रकार अधिकृत होतो. याचा अधिकृत रक्कम महापालिकेत ठेकेदार भरतात. उपायुक्त स्मृती पाटील यांनी त्या टग्यांची नावे निष्पन्न केली आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे तोंडी आदेश देण्यात आले आहेत. कारवाई होणार का? अशा आंधळ्या कोशिंबीर कारभाराला चाप बसणार का? अशी नागरिकांमधून जोरदार चर्चा सुरू आहे.